नमस्कार आज आपण बकऱ्याचं मटण करणार आहोत ते पण एक सुक्कं आणि एक रस्सा करणार आहोत आपण दोन रेसिपी पाहणार आहोत ते पण एकत्र एक या ठिकाणी बघा मी बकऱ्याचं मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे साधारणतः एक किलो आहे हे आणि बकऱ्याचं जर तुम्हाला रस्सा भरत असताना तर हड्डी नेहमी घेऊन येत जावा कारण हड्डीचा जास्त रस उतरतो आणि त्यांनी जास्त आपली भाजीचे चवदार लागते आता या भांड्यामध्ये आपण अगोदर मटण काढून घेऊयात याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत एक चमचा मीठ घालणार आहोत एक चमचा आणि तूप घालणार आहोत बघा एक चमचा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी बघा तुम्ही जर डायरेक्ट शिजायला घालणार असाल मटण आळणी पाणी न करता तर तुम्ही याला डायरेक्ट मसाले लावत मसाले लावा म्हणजे आपले लाल मिरची पावडर धना पावडर हे सगळे मसाले लावून ठेवा मी असं आळणी पाणी बनवणार आहे आळणी रस्ता काढणार आहे त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मसाले टाकलेले ना नाही आहेत आता आपण याला अर्धा तास असं ठेवून देणार आहोत झाकण घालून ठेवून देऊयात या ठिकाणी बघा आपण कुकर ठेवलेलं आहे गॅसवरती आणि त्यामध्ये कडीपत्ता टाकून आता कडीपत्ता तडला की आपण त्यात कांदा टाकून देणार आहोत कांद्याचे बघा मी चार भात केलेले आहेत एका कांद्याचे थोडस हलवून घेणार आहोत त्याच्यामध्ये बघा अद्रक लसूण आणि कोथिंबीर आहे ती पेस्ट पेस्ट ती टाकत आहे आणि अख्खा टोमॅटो आहे तो पण चिरून घेतलेला आहे तो पण टाकत आहे आणि आता हे चांगलं परतून घेणार आहोत आपण त्याच्यामध्ये आपण मगाशी जे मटण ठेवलं होतं हळद आणि मीठ लावून तूप लावून ते टाकून देणार आहोत आणि याला चांगलं परतून घेणार आहोत चांगलं वरती खाली करून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण कसुरी मेथी घालणार आहोत एक छोटा छोटा कप आहे तो याच्यामध्ये पाणी घालत आहे बघा इतका छोटा कप आहे पाणी घातल्यावर पुन्हा मिक्स करून घेणार आहोत आता याला आपण झाकण लावून ठेवूया आता आपण ह्याच्या सहा ते सात शिट्ट्या काढून घेणार आहोत आपला कुकर होई तोपर्यंत ना मी मसाले भाजून घेतले ते बघा हे अर्धी वाटी खोबरं आहे अगोदर आपण खोबरं वाटून घेऊयात फक्त हे तेल न टाकत मी भाजून घेतलेलं आहे हे बघा आपला खोबरं वाटून झालेला आहे हे बघा मसाले बघा मी काय काय घेतलेले दालचिनी घेतलेली आहे भाजून हे चक्री फुले दोन काळी मिरी दोन लवंग हे दोन चमचे अख्खे धने आहेत हे पण भाजून घेतलेले आहेत ही बडीशेप आहे हिरवी बडीशेप एक चमचा हे जिरे आहेत एक चमचा आणि सगळं साहित्य मी भाजून घेतलेलं आहे बिना तेलाचं ह्या दोन हिरवी मिरच्या आहेत त्या पण भाजून घेतलेल्या आहेत लसूण आहे अर् अर्धी अर्धी जुडी म्हणजे अख्खा लसूण त्यातला अर्धा लसूण घेतलेला आहे हे आदर्श तुकडे आहेत पाच ते सहा ते पण भाजून घेतलेले आहेत हा एक टॉमॅटो आहे पूर्ण तो पण भाजून घेतलेला आहे ही कोथिंबीर आहे ह्या दोन लाल मिरच्या आहेत बघा सुकलेल्या आहेत ह्या मिरच्या आणि आखा एक कांदा घेतलेला आहे तोही भाजून घेतलेला आहे आता हे सर्व साहित्य आपण वाटून घेणार मिक्सरमध्ये आता हे आपल्याला सुकं मटनला पण हाच मसाला वापरायचा आहे आणि आपल्या भाजीला पण हात मसाला वापरायचा आहे आता यांना आपण लागेल तसं पाणीला पाणी टाकून वाटून घेणार आहोत तर मसाला वाटून झालेला बघा याच्यामध्ये पुन्हा आपल्याला जायला एक चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली बघा ही पूर्ण लाल असते तिखट नसते पण कलर इन छान येतो हा बघा अर्धा लिंबू घेतलेला आहे मी हा तर आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये पिळून घेणार आहोत लिंबू पिळून झालेला आहे आता आपण हे पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत हे पहा आपला मसाला तयार आहे कुकरची हवा गेली आहे पूर्ण आता आपण काढून घेऊयात तुम्ही झाकण पाहू शकता काहीच खराब झालेलं नाही कारण पाणी कमी टाकलं होतं मी फक्त एकच कप पाणी टाकलं होतं हे बघा छान शिजलेले बघा हड्डी सगळे साईडला झाले आणि मटन सगळं साईडला झाले बघा आता तुम्हाला भाजीला रस्ता किती बनवायचा त्यानुसार तुम्ही माझ्यामध्ये पाणी टाका तर मी एक तांब्या पाणी टाकलेले आता पाणी पाण्याच्या कर्जापर्यंत एक उकळी काढायची बस एक उकळी काढली की आज आपण रस्ता बनणार आहोत कडे ठेवलेले कडेमध्ये कडीपत्ता घालून घेत आहे आणि तेजपत्त्याची पानं पण घालत आहे फोडणीमध्ये आता त्याच्यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत कांदा चांगला फ्राय करून घेणार आहोत का का ही आदरक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती पण घालत आहे तेलामध्ये पुन्हा परतून घेऊयात मसाले बघा आपण काय काय घालणार आहोत हा चाट मसाला आहे ही लाल मिरची पावडर आहे हळद हे मीठ आहे आणि हा घरगुती मसाला आहे आमचा आणि धना पावडर आहे तुम्हाला जर याच्यामध्ये कुठल्या अगोदर एखाद्या कंपनीचा जर मटण मसाला टाकला असेल तुम्ही टाकू शकता आता हे सगळे मसाले आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत त्याच्यामध्ये बघा एक चमचा तूप घालणार आहोत आणि खूप छान टेस्ट होते आणि एवढं तुकडं बघा बटरचा घालत आहे आणि याला मस्त परतून घेणार आहोत आता ह्याच्यामध्ये बघा मटण घालत आहे सुकं बनत आहोत हे बेसन पीठ आहे बघा भाजून घेतलेलं एक चमचा घालत आहे आणि हे परतून घेणार आहोत तुमच्याकडे जर या ठिकाणी जर हे टाकत असेल तुम तुम्हाला टोमॅटो केचप तर तुम्ही टाकू शकता एक चमचा त्याने अजून टेस्ट वाढेल बघा आता माझ्याकडे नाही आहे पण तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही एक चमचा याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकून के द्या या पद्धतीनं तुम्ही जर सुक मटण बनवलं ना तर तुम्ही कधीच हॉटेलची भाजी खाणार नाही नेहमी घरीच बनवून खाल नक्की ट्राय करा बघा इतकी जबरदस्त बनते ना मस्त चमचमीत आणि खूपच चटपटीत शिमला मिरची नाही त्याच्यामध्ये असं सुक्क मटण कुठलं त्याच्यामुळे शिमला मिरची टाकायची या दोघांचा फ्लेवर छान येतो शिमला मिरची अगोदर मी तव्यामध्ये थोडीशी भाजून घेतली होती तुम्हाला जर असं सुक्क करत असेल एकदम पूर्ण सुक्क तर असं तुम्ही ठेवू शकता आणि जर ग्रेवीवाला हवं असेल त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एक पळी आणि असं टाकायचा म्हणजे आपल्या ग्रेवीवाला सुक्क चिकन सॉरी चिकन सुक्क मटन होईल तयार आता मला या ठिकाणी थोडंसं ग्रेवी हवी आहे म्हणून मी थोडी इथे एक पळी टाकत आहे त्याला फालून घेऊयाचं आता याला फक्त एक पाच मिनटं आपण झाकण घालून ठेवणार आहोत म्हणजे आपल्या भाजीला एक छान कलर यायचा हे बघा पाच मिनटं झालेले आहेत आता याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस हे आपण वाटून घेतलं होतं ते बारीक मिक्सरमध्ये ते घालणार आहोत आता हे हलवून घेणार आहोत आणि हे आपलं सुकं मटण तयार झालं बघा आता आपल्याला वाफ वगैरे काही घ्यायची नाही झालं हे रेडी झालं तुम्हाला अजून जर पातळ हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही आपण जो आणि पाण्याचा जो रस्ता ठेवला तो टाकू शकता ह्याच्यामध्ये आता आपण रस्ता बनवतो बघा रस्तेसाठी दोन दालचिनी आणि दोन काळी मिरी टाकलेली आहे आणि दोन आता तेजपत्ता घालत आहे आता तेलामध्ये चांगलं याची फोडणी देणार आहोत आपल्याला रशाला आपल्या तर फोंडमध्ये कांदा घालणार आहोत तर कांदा चांगला ला, लाल हु, लाल होईपर्यंत परतणार आहोत याच्यामध्ये बघा अदरक लसूणची पेस्ट घालणार आहे कोथिंबीर टाकून पुन केलेली पुन्हा परतून घेणार आहोत तेलामध्ये एकत्र तेच घातलेले आहेत पुन्हा जे आपण सुक्क टाकलो होतेच मसाले टाकून पुन्हा परतून घ्यायचा आहे हे खोबऱ्याचं वाटण आपण वाटून घेतलेलं मिक्सरमध्ये आणि हा आपला मसाला आपण जो मिक्सरमध्ये वाटून घेतला होता मिक्सरचं भांड्याचं पाणी टाकत आहे तर मसाला आपण भाजूनच घेतलेला आहे मसाले सगळे त्याच्यामुळे काही परतायची गरज नाही आहे कारण मसाले आपण सगळे भाजूनच बारीक केलेले मिक्सरमध्ये आता हा जो मसाला आहे मी सुक्यामध्ये नाही वापरला कारण जराशी टेस्ट दोघांची वेगवेगळी लागावी यासाठी तर तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दोन्ही हा जो मसाला आहे अथवा मिक्सरमध्ये वाटला तो सुक्याला पण वापरू शकता पण काय ना जराशी टेस्ट वेगळी म्हणून मी तो त्याला नाही वापरला सुक्याला फक्त भाजीला वापरलेला आहे नाहीतर आपल्या भाजीची म्हणजे रस्ता भाजीची आणि सुका भाजीची टेस्ट सेमच लागेल तर असं केल्याने काय होतं दोघांची चव जी आहे सेपरेट सेपरेट म्हणजे वेगवेगळी लागते आपल्याला त्याच्यामध्ये मी रसा आणि वस्त रस्सा जो आहे ठेवलेला तो काढून घेत आहे तुम्हाला जेवढी भाजी पातळी ठेवायची आहे तुम्ही तेवढा रस याच्यामध्ये टाकून द्या आणि तुम्ही जर आणखी पाणी नसून बनवलं डायरेक्ट जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी गरम पाणी टाकून घ्या भाजीला आपल्याला छान अशी उकळी आलेली बघा रस्ता भाजीला त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपल्याला काय करायचंय पाच मिनिट आहे ना गॅस बंद करून झाकण घालून ठेवायचंय काय करायचंय गॅस बंद करून पाच मिनिट झाकण घालून ठेवायचंय म्हणजे आपल्या भाजीला जी सर्री येते ना ती नंतर झाकण घालून ठेवल्यानंतर पण गॅस बंद ठेवायचा आहे हे बघा आपण सुरुवातीला बनवलेलं आहे आळणी पाणी किंवा आळणी रस्सा हा आपला मटणचा आणि हे बघा ही आपली दुसरी डिश आहे जी आहे सुक्क मटण तुम्ही या पद्धतीने नक्की रेसिपी बनवा घरी खूप छान लागते आणि खूप चवदार बनते आणि तसंच माझ्या चॅनलवरती बकऱ्याची मुंडी बकऱ्याचा फेफसा आणि बकऱ्याचा भेजा तसंच चिकन आणि खेकडा यांच्या पण रेसिपी आहेत आपला मटणचा रस्सा बघा किती छान झालेलं आहे या पद्धतीनं तुम्ही नक्की बनवा खूप युनिक आणि खूप चवदार हॉटेलपेक्षाही खूप छान टेस्ट येते घरच्या घरी घरच्या साहित्यात आणि खाणारा तुम्हाला वी रेसिपी विचाराशिवाय राहणारच नाही बघा इतकी चवदार बनते हे बघा आपलं आळणी सुक्क आणि रस्सा अशा तीन प्रकारच्या आपल्या रेसिपी झालेल्या आहेत मटनपासून बनवलेल्या आहेत तुम्हाला रेसिपी कशी वाटली आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत खात राहा स्वस्त राहा आणि मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा थँक्यू धन्यवाद